बटाटा वेफर्स रात्रभर पाण्यामध्ये भिजवण्याचीही गरज नाही किंवा त्यात अजिबात तुरटी वापरण्याची सुद्धा गरज नाही. उन्हाळा स्पेशल वाळवणीच्या रेसिपीज आपण पाहतोय, तर त्यातच आज आपण बनवणार आहोत एकदम पांढरे शुभ्र आणि कुरकुरीत असे बटाट्याचे वेफर्स. योग्य पद्धतीने हे वेफर्स तयार केले तर ते अजिबात काळपट होत नाहीत व पांढरे शुभ्र सुद्धा होतात. तर आज आपण एक किलो प्रमाणात हे बटाट्याचे वेफर्स तयार करणार आहोत. हे वेफर्स तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता किंवा बाहेरचे चिप्स आणण्यापेक्षा मुलांना हे चिप्स तुम्ही हवे तेव्हा देऊ शकता. हे साठवणीचे वेफर्स आरामात एक ते दोन वर्ष टिकतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलो प्रमाणात बटाटे घेतलेले आहेत. वेफर्स बनवण्यासाठी असे मोठे बटाटे घ्यायचे आहेत आणि ते गोल आकाराचे घ्यायचे. सगळे बटाटे इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये भरपूर पाणी घेऊन त्यात हे बटाटे ठेवून दिलेले आहेत. बटाटा वेफर्स पांढरे शुभ्र दिसण्यासाठी सर्व बटाटे आपल्याला आता सोलरच्या साहाय्याने सोलून घ्यायचे आहेत. बटाटा वेफर्सची रेसिपी बनवत असताना बटाटे पूर्ण वेळ तुम्हाला पाण्यातच ठेवायचे आहेत. जर पाण्याच्या बाहेर ठेवले तर बटाटे काळे पडतील आणि बटाटे वेफर्ससुद्धा इथे काळपट होतील. तर इथे मी सर्व बटाटे सोलून घेतलेले आहेत आणि आता मी पुन्हा हे बटाटे स्वच्छ धुवून घेणार आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घ्यायचं आहे आणि त्यात आपल्याला हे बटाटे किसणीच्या मदतीने किसून चिप्स पाडून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला बटाट्याचे वेफर्स गोल हवे असतील तर तुम्ही उभे किसा, उभा बटाटा धरा आणि किसा. जर तुम्हाला बटाट्याचे वेफर्स लांब हवे असतील तर आडवा बटाटा धरून त्याचे किसून चिप्स पाडा. बटाटा वेफर्स किसताना ते मागे पुढे मागे पुढे न नेता एकाच डायरेक्शनने तुम्हाला पुढे न्यायचं आहे, म्हणजे बटाट्याचे चिप्स एकदम गोल असे पडतील. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बटाटा आडवा धरून मी लांब असे बटाट्याचे चिप्स तयार करून घेणार आहे. तर असे जाडसर चिप्स पाडा, म्हणजे ते सुकल्यानंतर कागदासारखे पातळ होणार नाहीत आणि तळताना करपणार नाहीत. तर अशाच पद्धतीने सर्व बटाट्याचे चिप्स इथे मी किसून घेणार आहे. हे चिप्स किसत असताना आपल्याला पाण्यातच ठेवायचे आहेत, अजिबात पाण्याच्या बाहेर काढायचे नाहीयेत, नाहीतर बटाटे काळे होऊ शकतात, काळे पडू शकतात. तर इथे मी सर्व चिप्स अशा पद्धतीने पाडून घेतलेले आहेत. किसलेल्या चिप्सच्या वर भरपूर असं फेस आलेला आहे, ते फेस म्हणजे बटाट्याचा स्टार्च आहे. तर ते सर्व निघण्यासाठी आपल्याला हे बटाट्याचे चिप्स पुन्हा तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. भरपूर पाणी घेऊन हे स्वच्छ चिप्स धुवून घ्यायचे, म्हणजे सर्व स्टार्च जो आहे बटाट्याचा तो निघून जातो. बटाटे धुवून झाल्यानंतर मी पुन्हा त्या भांड्यामध्ये भरपूर असं पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यातच हे बटाट्याचे चिप्स आपल्याला ठेवायचे आहेत.
सध्या हे बटाट्याचे चिप्स एकदम पांढरे शुभ्र दिसत आहेत आणि एकदम गोल असे तयार झालेले आहेत. आपल्याला पाण्यातच ठेवायचे आहेत. जर हे पाण्यात ठेवले नसते तर त्याचा रंग जो आहे तो काळपट झाला असता. दहा मिनिटसाठी बटाट्याचे वेफर्स आपण असेच पाण्यामध्ये भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण इथे पाणी गरम करायला ठेवूया. इथे मी मोठ्या टोपामध्ये भरपूर असं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर बटाटे बुडतील, बटाट्यांच्या वरपर्यंत पाणी आलं पाहिजे इतकं पाणी आपल्याला ठेवायचं आहे. आता हे हलकं गरम झालेलं आहे, त्यात मी चवीनुसार मीठ घालणार आहे. तर मी तीन चमचे मीठ घातलेलं आहे. जर तुम्हाला एकदम व्यवस्थित मीठ हवं असेल तर तुम्ही चार चमचे घाला, मी थोडं कमी घातलेलं आहे. आता इथे झाकण देऊन मी या पाण्याला उकळी येऊ देणार आहे. पाण्याला उकळी आलेली आहे आणि मी गॅसची फ्लेम आता मीडियमवर केलेली आहे. तर इथे आपल्याला हे बटाट्याचे सर्व चिप्स या पाण्यामध्ये घालायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल बटाट्यांचं पूर्ण वरपर्यंत पाणी आलेलं आहे, इतकं पाणी आपल्याला ह्यात घालायचं आहे. आणि अर्धवट झाकण ठेवून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला मीडियम फ्लेमवरच हे बटाटे शिजवायचे आहेत. पण हे बटाटे शिजवत असताना आपल्याला अधूनमधून अशाच पद्धतीने पलटून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण देऊन पुन्हा शिजवायचं आहे. असं आपल्याला साधारण सात ते आठ मिनिटसाठी करायचं आहे. तोपर्यंत आपल्याला हे बटाटे शिजवायचे आहे जोपर्यंत हे साठ ते सत्तर टक्के शिजत नाहीत. सात ते आठ तास हे बटाटे शिजवत असताना हे अधूनमधून ह्यासाठी पलटत राहायचं आहे जेणेकरून बटाटे सर्व बाजूने सारखे शिजले जातील, कुठून कमी कुठून जास्त असे शिजणार नाहीत. तर तुम्हाला इथे सात ते आठ तासपेक्षा जास्त वेळ सुद्धा बटाटे शिजवण्यासाठी लागू शकतात. बटाटा इथे अर्धवट मी शिजवून घेतलेला आहे. बटाटा तोडल्यानंतर तो तुटतोय, पण जेव्हा मी बोटावर घेऊन त्याला मॅश करते तेव्हा तो मॅश होत नाहीये, म्हणजे आपला परफेक्ट असा अर्धवट बटाटा शिजलेला आहे. तर आता एका भांड्यामध्ये भरपूर असं पाणी घ्यायचं आणि एका चाळणीच्या मदतीने हे चिप्स आपल्याला इथे या पाण्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. हे पहा, बटाट्याचे चिप्स तुटतायत पण ते मॅश होत नाहीत. आता आपण हे गरम गरम चिप्स या पाण्यामध्ये घातल्यानंतर पाणी पुन्हा हे गरम होतं, त्यामुळे आपल्याला पुन्हा हे पाणी ओतून दुसरं थंड म्हणजे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी पुन्हा त्यात घालायचं आहे. गरम पाण्यामधून थंड पाण्यामध्ये हे चिप्स ट्रान्सफर करण्याचं कारण हे की जर आपण हे चिप्स गरम पाण्यामध्ये असेच ठेवून दिले तर चिप्स ओव्हरकुक होतील आणि आपले बटाटा चिप्स व्यवस्थित होणार नाहीत. त्यामुळे आपल्याला हे पूर्णपणे शिजवायचे नाहीये. जर गरम पाण्यामध्ये ठेवले तर ते शिजतील, त्यामुळे आपल्याला असं थंड पाण्यामध्ये हे काढून ठेवायचे आहेत. आता काही चिप्स मी ताटामध्ये काढून घेतलेले आहेत आणि बाकीचे चिप्स मी तसेच पाण्यामध्ये ठेवून दिलेले आहेत.
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एखाद्या कपड्यावर आपण हे चिप्स अशा पद्धतीने वेगवेगळे असे सुटसुटीत सुकवायला ठेवून द्यायचे आहेत. जर तुम्ही एकावर एक ठेवलेत तर चिप्स एकावर एक चिटकून जातील आणि ते व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे सुटसुटीत असे सर्व चिप्स मी एका कपड्यावर सुकायला ठेवून दिलेले आहेत. चिप्स मी फॅनखाली सुकायला ठेवलेले आहेत, पण खिडकीजवळ थोडं ऊन असल्यामुळे काही चिप्स मी तिथे उन्हामध्ये सुद्धा सुकायला ठेवलेले आहेत. तर बऱ्यापैकी चिप्स मी फॅनखालीच सुकवून घेतलेले आहेत. सात ते आठ तासातच हे वेफर्स छान सुकलेले आहेत, तरीसुद्धा मी दुसऱ्या दिवशी हे उन्हामध्ये हलके सुकवून घेतलेले आहेत, जेणेकरून वर्षभर चांगले टिकावे. फॅनखाली सुकवलेले असताना सुद्धा हे वेफर्स छान पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. ज्या दिवशी सुकवायला ठेवलेले त्याच दिवशी सात आठ तासानंतर पूर्ण कोरडे झालेले, तरीसुद्धा मी दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये सुकवले, जेणेकरून ते जास्त काळ टिकावे. वेफर्स पांढरे शुभ्र करण्यासाठी तुरटीचा मी अजिबात वापर केलेला नाहीये किंवा रात्रभर हे चिप्स पाण्यामध्ये भिजत सुद्धा ठेवलेले नाहीयेत. काही बटाटा वेफर्स इथे आपण तळून पाहूया. तर इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम असलं पाहिजे, जर कमी गरम असेल तर बटाटा वेफर्स हे चांगले फ्राय होत नाहीत. गरम तेलामध्ये हे वेफर्स घातल्या घातल्या छान फुललेले आहेत, चांगले तळून निघालेले आहेत आणि तळल्यानंतर सुद्धा हे वेफर्स काळे पडलेले नाहीयेत, पांढरे शुभ्रच आहेत. त्याचबरोबर वेफर्स आपण जाड जाड थोडे केलेले आहेत, एकदम पातळ कागदासारखे केलेले नाहीयेत, त्यामुळे ते करपत सुद्धा नाहीयेत. तर तुम्ही पाहू शकता इथे मी काही वेफर्स तळून घेतलेले आहेत. लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. जर तुम्ही बाहेरचे चिप्स आणत असाल तर ते न आणता हे असे साठवणीचे कुरकुरीत असे बटाटा वेफर्स घरी नक्की ट्राय करा. हे वेफर्स तयार झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, वर्षभर चांगले टिकतात. बटाटा न भिजवता किंवा तुरटी न वापरता आपले साठवणीचे कुरकुरीत बटाटा वेफर्स तयार. भेटूया पुढच्या अशाच एका साध्या सोप्या रेसिपी बरोबर. धन्यवाद.